आपला हा मनुष्यजन्म एक मुद्दल आहे. या मनुष्यजन्मात आम्ही घेतलेले रामनाम या मुद्दलावरील व्याज आहे. हे रामनाम जर आम्ही सकाम भावनेने घेतले तर आम्हाला स्वर्गाची प्राप्ती होते व हेच रामनाम जर आम्ही निष्काम भावनेने घेतले तर आम्हाला मोक्षाची प्राप्ती होते. परंतु या जन्मात जर आम्ही रामनामच नाही घेतले तर आम्हाला नरकाची प्राप्ती होते. आम्हाला हा मुद्दल मनुष्यजन्मही मिळत नाही. यालाच तुकोबाराय म्हणतात, जन्मायुनी काय केले तुवा मुद्दल गमावले. म्हणून मनुष्याने एवढं तरी रामनाम घ्यावं की त्याला मुद्दल हा मनुष्यजन्म पुन्हा मिळेल. परंतु मनुष्याने रामनामच नाही घेतले तर मनुष्यास स्वर्ग व मोक्ष तर सोडाच, त्याला मुद्दल हा मनुष्यजन्मही मिळत नाही, तो सरळ नरकाला जातो. म्हणून आपल्या नशिबी नरक येऊ नये यासाठी आत्ताच रामनाम घ्यायला लागा. जय श्रीकृष्ण.